तो काळ होता 1990-92चा. जळगाव शहरात एक प्रकारची भयान शांतता पसरली होती. सारं शहर एका अनामिक दहशतीच्या सावटाखाली वावरत होतं. पालक आपल्या मुलींना घराबाहेर पाठवायला घाबरत होते. ती घरी सुखरूप परत येईल की नाही ह्याची त्यांना धास्ती होती. आपल्या मुलीला कोणीतरी फसवेल, तिच्यावर अत्याचार होईल या भीतीनं पालकांची झोप उडाली होती. यामागचं कारण होतं जळगाव शहरात चर्चेत आलेलं एक भयानक प्रकरण, ज्या शब्दाची महाराष्ट्राला ओळखही नव्हती असं प्रकरण, सेक्स स्कँडल. जळगावातल्या सेक्स स्कँडलने अवघा महाराष्ट्र पुरता हादरून गेला. शेकडो मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून फसवून त्यांच्यावर शारीरिक संबंधांसाठी दडपण आणण्यात आलं होतं. मग अशा संबंधांचे फोटो, व्हिडिओ बनवले गेले आणि सुरू झालं या मुलींच्या लैंगिक शोषणाचं दुष्टचक्र. हे प्रकरण उघड झाल्यावर त्यात अनेकांची नावं पुढे आली. असं सांगितलं जातं की त्यात काही मोठ्या व्यक्तींचाही समावेश होता, पण ती नावं कधी रेकॉर्डवर आली नाहीत. खरं तर जळगाव ही बहिणाबाई चौधरी, साने गुरुजी, बालकवींची भूमी. तिच्या पवित्र लौकिकावर सेक्स स्कँडलचा काळा डाग लागला होता. देशभर चर्चा झालेलं हे संपूर्ण प्रकरण होतं काय, यात मुलींना कसं गोवण्यात आलं, त्यांच्यावर कसे अत्याचार झाले आणि हे प्रकरण नेमकं कसं उघडकीस आलं, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. जळगाव 1990च्या दशकात महाराष्ट्रातलं वेगानं वाढणारं, प्रगतीपथावर असलेलं शहर. इथल्या MIDC मध्ये 150हून जास्त कंपन्या सुरू होत्या. जैन उद्योग समूहासह VIP, Raymonds, Marico, Supreme Industries अशा मोठ्या कंपन्या इथं विस्तारत होत्या. त्याचवेळी या विकासाच्या मागून गुन्हेगारीनेही शहरात हातपाय पसरायला सुरुवात केली होती. एकीकडे शहरात बरकत येत होती आणि त्याचवेळी बकाल प्रवृत्तीही वाढत होती आणि त्यातूनच घडलं इथल्या निकोप वातावरणाला उद्ध्वस्त करणारं, समाज मनाला हादरा देणारं सेक्स स्कँडल. हे प्रकरण सगळ्यात आधी उघडकीस आलं ते 1993 मध्ये. पण काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्यक्षात त्या आधीच्या 4-5 वर्षांपासून यातल्या निर्दोष महिलांचं, तरुण मुलींचं लैंगिक शोषण होत होतं. हे शोषण सुरू होतं धमकी देऊन, मारहाण आणि ब्लॅकमेल करून. अशा घटनांची चर्चा होऊ लागली आणि भीतीमुळं जळगावातल्या शाळा, कॉलेज, बस स्टॉप, मार्केट अशा ठिकाणी मुलींचं, महिलांचं जाणं येणं बरंच कमी झालं. पण IPS अधिकारी मीरा बोरवणकर यांच्या प्रकरणाच्या चौकशीसाठी नियुक्ती झाली आणि या प्रकरणातल्या काही पीडित मुलींनी धाडस दाखवत तक्रार दाखल केली आणि मग अंधारात दडपलं गेलेलं हे सगळं प्रकरण प्रकाशात आलं. या प्रकरणाची सगळ्यात पहिल्यांदा वाच्यता जळगाव टाइम्स या वृत्तपत्रात झाल्याचं काही स्थानिक पत्रकार सांगतात. मग आणखी काही ठिकाणी बातम्या आल्या आणि तिथूनच या प्रकारांबद्दल चर्चा सुरू झाली. हळूहळू हे प्रकरण राष्ट्रीय वृत्तपत्रांची हेडलाईन बनलं. तोपर्यंत कोणत्याही पीडितेने स्थानिक दबंग पुढाऱ्यांना घाबरून आणि आपल्या बदनामीच्या भीतीनं स्वतःहून तक्रार दिली नव्हती. पण हे प्रकरण चांगलंच पेट घेत होतं. या विषयाची चर्चा वाढू लागल्यानं आणि मुळातच हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय असल्यानं तत्कालीन पोलीस महासंचालक शिवाजीराव बारावकर यांनी सगळं प्रकरण नुकतंच पुणे CID मध्ये जॉईन झालेल्या मीरा बोरवणकर यांच्याकडे सोपवलं.
मीरा बोरवणकर जळगावमध्ये दाखल झाल्या तेव्हा हे प्रकरण चांगलंच पेटलेलं. शहरात महिलांचे मोर्चे, आंदोलनं सुरू झाली होती. शहर आतून धुमसत होतं, पण भीतीमुळे कुठलीच पीडिता तक्रार दाखल करायला पुढे येत नव्हती. मग या प्रकरणी बोरवणकरांसह नाशिकच्या विभागीय आयुक्त लीना मेहेंदळे, महिला बालकल्याण विभागाच्या सचिव चंद्रा अय्यंगार यांची समिती स्थापन केली गेली. यातली कोणतीच पीडिता तक्रार देत नव्हती, कोणताही FIR दाखल होत नव्हता. त्यामुळे तक्रारदार समोर आणणं, त्यांना तक्रार देण्यासाठी घरातून बाहेर काढणं हेच मोठं आव्हान बोरवणकरांपुढे होतं. अशातच CIDचे अतिरिक्त महासंचालक अरविंद इनामदार हे सुद्धा जळगावात दाखल झाले. हा विषय खूप गंभीर आणि तितकाच सेन्सिटिव्ह असल्यानं, शिवाय एकही पीडित महिला तक्रार द्यायला पुढे येत नसल्यानं जळगावातल्या एकमेव महिला सहाय्यक उपनिरीक्षक सुभद्रा भुंबे यांच्या मदतीनं पीडितांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न सुरू झाले. शाळा, कॉलेज, वसतिगृहांमध्ये कोणी पीडिता आहे का हे शोधण्याचं आणि असेल तर तिथंच तिला तक्रार देण्यासाठी तयार करण्याचे प्रयत्न सुरू झाले. त्यासाठी आसपासच्या जिल्ह्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक झाली, पण तरीही कोणतीही पीडिता तक्रार द्यायला पुढे आली नाही. अरविंद इनामदारांना वाटलं कदाचित आपण पोलीस गेस्ट हाऊसमध्ये राहत असल्यानं इथं येऊन तक्रार द्यायला पीडित मुली धजावत नसतील. त्यामुळे हे पोलीस अधिकारी शहराबाहेरच्या एका बंगल्यात राहण्याचा निर्णय झाला आणि त्यांची ही आयडिया कामी आली. हळूहळू पीडिता आपल्यावरच्या लैंगिक शोषणाची माहिती देण्यासाठी पुढे येऊ लागल्या. त्या रडायच्या, आपल्यासोबत काय घडलंय सांगायच्या, पण लेखी तक्रार द्यायला नकार द्यायच्या. पोलिसांनी खूप समजावून सांगितल्यावर अखेर काही पीडिता तक्रार देण्यासाठी पुढे आल्या, पण त्यांच्या घरच्यांनी या गोष्टीला विरोध केला. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे एका पीडितेला कॉल केला तेव्हा तिनं आपल्यावर अत्याचार झाल्याचं मान्य केलं, पण आता माझं लग्न झालंय, तुम्ही माझ्याशी संपर्क करू नका, नाहीतर मी स्वतःला संपवेन असं तिने सांगितलं. त्यामुळे हा विषय किती नाजूक आहे याची कल्पना पोलिसांना आली. त्याचवेळी वृत्तपत्रांमध्ये आणि शहरातही या विषयाची चर्चा सुरू झाल्यानं एक पीडिता तक्रार द्यायला पुढे आली. त्यामध्ये दोन आरोपी होते, एक तत्कालीन नगरसेवक pandit sapkale आणि दुसरा एका माजी आमदाराचा मुलगा sanjay pawar. ही 26 वर्षीय पीडिता घटस्फोटित होती. ती आपल्या आई आणि भावासोबत जळगावात राहायची. एकदा ती आपल्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथे तिची सपकाळे आणि पवार यांच्याशी ओळख झाली. पुढे मदतीच्या बहाण्याने 1992 ते 94 या 2 वर्षात त्यांनी तिच्यावर 3 वेळा अत्याचार केले. शिवाय या प्रकाराचा व्हिडिओ शूट केला आणि नंतर ब्लॅकमेल करून तिला धमकी दिली. या पीडितेच्या तक्रारीवरून जून 1994 मध्ये या दोघांविरुद्ध जळगाव सेक्स स्कँडलमधला पहिला गुन्हा दाखल झाला. मग जळगावातल्या एका गरीब कुटुंबातल्या मुलीनेही पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. ही मुलगी घरचं वीज बिल कमी करण्यासाठी नगरसेवक राजू तडवईकडे गेली असताना मदतीच्या बहाण्याने त्यानं तिच्यावर अत्याचार केल्याचं उघड झालं. pandit sapkale आणि sanjay pawar यांच्याबरोबर राजू तडवई याचंही नाव या सेक्स स्कँडलमध्ये समोर आलं. आपली नावं उघड झाल्याचं समजताच हे तिन्ही आरोपी फरार झाले. पण ते ज्या ठिकाणी असण्याची शंका होती तिथं छापा टाकून त्यापैकी पवार आणि तडवई यांना पोलिसांनी पकडलं. पण तिसरा आणि मुख्य आरोपी असलेला पंडित मात्र फरार होता. त्याच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली. काहीच दिवसात त्यालाही गुजरातच्या बारडोली रेल्वे स्टेशनवरून पोलिसांनी उचललं. आता पोलीस या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी आरोपींच्या घरी गेले तेव्हा त्यांना तिथं जळालेल्या व्हिडिओ कॅसेट, फोटो, स्प्रे तसंच काही औषधाच्या बाटल्या सापडल्या. तज्ज्ञांकडून या बाटल्यांची तपासणी केल्यावर ही औषधं वेदनाशामक म्हणून आणि बेशुद्ध करण्यासाठी वापरली जात असल्याचं पोलिसांना समजलं. त्याशिवाय जळालेल्या फोटोंमध्ये दोन मुलींचेही फोटो आढळले. त्यावरून त्या दोन्ही पीडितांपर्यंत पोलीस पोचले. त्यांनी सुद्धा आपल्यावर ओढवलेला प्रसंग पोलिसांना सांगितला, पण भीतीमुळं तक्रार द्यायला मात्र नकार दिला. दुसरीकडे याच दरम्यान एका राजकीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष असलेल्या भुसावळमधल्या वकिलावर एका नर्सने अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. एका कामात मदत मागण्यासाठी या वकिलाकडे गेली असताना आपल्यावर अत्याचार करण्यात आला. त्यावेळेचे फोटो काढून पुढे वेळोवेळी ब्लॅकमेल केलं गेलं असं तिनं आपल्या तक्रारीत सांगितलं. आणखी एका प्रकरणात पीडितेच्या वतीनं भुसावळमधल्या एका वैद्यकीय अधिकाऱ्याविरोधात सामूहिक अत्याचाराची तक्रार नोंदवण्यात आली. त्यात एका डॉक्टरसह 3 जण आरोपी होते. पीडित महिलेला साकेगाव शिवारातल्या एका मळ्यात जबरदस्तीने नेत अत्याचार झाल्याचं त्या तक्रारीत म्हणलेलं होतं. वास्तविक यातल्या काही घटना आधी घडलेल्या असूनही भीतीमुळे कोणतीच पीडिता तक्रार द्यायला पुढे येत नव्हती. पण या प्रकरणाची चर्चा वाढत गेली तशा अनेक तक्रारी दाखल झाल्या. पीडितांनी दिलेली माहिती आणि या सगळ्या तक्रारींवरून पोलिसांसमोर उलगडत गेलं लैंगिक शोषणाचं एक भयानक प्रकरण. हे सगळं स्कँडल चालायचं ते जळगावातल्या तिरुपती हॉटेलच्या रूम नंबर 206 मध्ये आणि शहरातल्या एका अपार्टमेंटमध्ये. गरजू मुलींना, महिलांना हेरायचं, मग जाळ्यात ओढायचं, गोड बोलून या ठिकाणी न्यायचं, त्यांना शीतपेयातून गुंगीचं औषध द्यायचं आणि त्या बेशुद्ध झाल्या की त्यांच्यासोबत अश्लील फोटो आणि व्हिडिओ शूटिंग करायचं, मग ब्लॅकमेल करून त्यांचं वारंवार लैंगिक शोषण करायचं. ही होती या आरोपींची मोडस ऑपरेंडी. या सेक्स स्कँडलमध्ये अडकलेल्या बहुतांश मुली जळगाव शहराबाहेरच्या होत्या. त्या शिक्षणासाठी किंवा नोकरीच्या शोधात जळगावात आलेल्या होत्या. त्यातल्या बऱ्याच जणी भाड्याने रूम घेऊन किंवा हॉस्टेलमध्ये राहत होत्या. कुटुंबापासून लांब असल्यामुळं इतर मुलींच्या तुलनेत या वासनांधांसाठी त्या सॉफ्ट टार्गेट ठरल्या. त्यांच्या जाळ्यात त्या एकामागून एक अडकत गेल्या, पण बदनामीच्या भीतीनं गप्प राहिल्या. त्यामुळेच घडत राहिलं सेक्स स्कँडल, कधीही न विसरता येणारं. आता पीडितांच्या तक्रारी आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली 20 गुन्हे दाखल केले. त्यापैकी 12 गुन्हे अत्याचाराचे, तर बाकीचे साक्षीदारांना धमकावणं आणि पुरावे नष्ट करणं या स्वरूपाचे होते. या सेक्स स्कँडलचा तपास वेग घेतो आणि त्यात 32 जणांना अटक होते. तपास पुढे सरकला तशी पीडितांची आणि गुन्ह्यांची संख्याही वाढली. हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्यानं राज्य सरकार महिला न्यायाधीश असलेल्या एका विशेष न्यायालयाची स्थापना करतं. तिथं संयुक्त जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश म्हणून न्यायाधीश मृदुला भाटकर यांची नियुक्ती होते. जळगावातलं वातावरण पाहता हा सगळा खटला पुण्यातून चालवण्याचं निश्चित होतं. 1996च्या सुमारास विशेष न्यायालयात खटला सुरू झाला आणि काही दिवसात पहिल्या 2 खटल्यांमधून आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. कारण तक्रार करणाऱ्या पीडित मुलींनी कोर्टात साक्ष फिरवली आणि पोलिसांनी आपल्याला तक्रार द्यायला भाग पाडलं असा ठपका ठेवला. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी या पीडित मुलींची एक डील करतात. मुलींनी आपली साक्ष फिरवायची, त्या बदल्यात आरोपी त्यांच्या लग्नाचा सगळा खर्च करतील असं हे डील. त्याप्रमाणे काही पीडिता आपली साक्ष बदलतात आणि त्यातले आरोपी निर्दोष सुटतात. पुढे तिसरा खटला सुरू झाला. यातली पीडिता एक तरुणी होती. यावेळी खबरदारी म्हणून पोलीस तिच्या आईला जबाब देण्यासाठी तयार करतात. त्यांना असं वाटलं आईने जबाब दिला तर मुलगी आपला जबाब बदलणार नाही, पण प्रत्यक्षात होतं उलटच, आईच आपला जबाब फिरवते. पण पीडिता मात्र आपल्या जबाबावर ठाम राहते. तिच्या जबाबामुळे 1997 मध्ये या प्रकरणातला पहिला आरोपी निश्चित होतो. पुढे सगळ्या खटल्यांची सुनावणी पूर्ण होऊन पंडित सपकाळे, संजय पवार, राजू तडवई यांच्यासह जळगावातला लॉज मालक तसंच भुसावळच्या प्रकरणातला डॉक्टर आणि वकील असे 6 जण अत्याचाराच्या गुन्ह्यात दोषी आढळतात. या सगळ्यांना जन्मठेपेची शिक्षा होते. या शिक्षेच्या विरोधात सगळे आरोपी जळगाव जिल्हा न्यायालयात अपील करतात. तिथं सपकाळे, पवार आणि तडवई यांची जन्मठेपेची शिक्षा कायम राहते. पण डॉक्टर, वकील आणि लॉज मालकाच्या विरोधातले साक्षी पुरावे कमकुवत ठरल्यानं त्यांची निर्दोष सुटका होते. त्यानंतर जन्मठेपेची शिक्षा झालेले तिन्ही आरोपी मुंबई उच्च न्यायालयात अपील करतात. तिथं साधारण 3 वर्ष या खटल्याची सुनावणी चालते. 2000 साली त्याचा निकाल लागतो आणि पंडित सपकाळे, संजय पवार, राजू तडवई या तिघांची जन्मठेपेची शिक्षा रद्द होते. आरोपींच्या विरोधातले पुरावे विश्वासार्ह नसल्याच्या निष्कर्षापर्यंत न्यायालय पोचतं आणि त्यांची मुक्तता करण्यात येते. काही जण विशेष न्यायालयातून, काही न्यायालयातून, तर मुख्य आरोपी उच्च न्यायालयातून असे एक एक करत या सेक्स स्कँडलमधले सगळे आरोपी निर्दोष सुटतात. आता एवढं मोठं स्कँडल होऊन एकाही आरोपीला शिक्षा का झाली नाही? तर त्यावेळच्या तपासाधिकाऱ्यांच्या मते यातल्या काही प्रकरणांमध्ये खूप उशिरा गुन्हा दाखल झाल्यामुळं, तर काही खटल्यात पीडितांनी जबाब बदलल्यानं आरोपी निर्दोष सुटले. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण नेमकं कधी सुरू झालं असावं ते निश्चित समोर आलं नसलं तरी यात सुमारे 400 ते 500 पेक्षा जास्त महिलांचं शोषण झालं असण्याची शक्यता आहे. पण अटक केलेल्यांच्या जबाबातून केवळ 47 पीडित महिलांची नावं समोर आली होती आणि त्यातल्या बहुतांश पीडितांनी तक्रार द्यायलाच नकार दिला होता. त्यामुळे तपास आणि खटला दोन्ही कमकुवत झाले. या प्रकरणातले आरोपी निर्दोष सुटले तेव्हा त्या विरोधात हजारो महिलांनी जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढला. आरोपींच्या प्रतिमेचं दहनही करण्यात आलं. पंडित सपकाळेला पुन्हा जळगावात प्रवेश देऊ नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. विशेष म्हणजे या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांनी शहरातल्या एका मोठ्या उद्योजकाचे 3 बँक लॉकर आणि एका घरातून काही फोटो प्रिंट जप्त केल्यावर बरीच खळबळ उडाली होती. त्यामुळे या स्कँडलमध्ये गुंतलेल्या अनेक बड्या लोकांची नावं पोलीस दडवत असल्याचा आरोपही झाला होता. एवढंच नाही तर एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्यावर 1 कोटींची लाच घेतल्याचाही आरोप करण्यात आला होता. पुढे हा मुद्दा राज्याच्या विधानसभेतही चांगलाच गाजला. अनेक आमदारांनी यावर आवाज उठवला. त्यातही गोपीनाथ मुंडे आणि एकनाथ खडसे यांनी या सेक्स स्कँडलमधली बरीच खळबळजनक माहिती समोर आणली. खडसे सभागृहात म्हणाले होते की या प्रकरणाची पोलिसांनी दखल न घेतल्यानं एका मुलीनं स्वतःला संपवलं. पीडित मुलीच्या पालकांना दिवसाढवळ्या चाकू सुरे लावून धमकावलं जात होतं. त्यामुळे तक्रार द्यायला मुली पुढे आल्या नाहीत. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी या प्रकरणातल्या 32 आरोपींची नावं सभागृहाला सांगितली होती. जळगाव सेक्स स्कँडलला जवळपास 30-32 वर्ष उलटलीत. आता तिथं काय परिस्थिती आहे तर ज्या हॉटेल तिरुपतीमध्ये हे सगळं स्कँडल घडलं ते पुन्हा एकदा व्यवस्थित सुरू आहे. या हॉटेलच्या खाली खानावळ, झेरॉक्स आणि इतर दुकानं चालवली जातात. त्यातला मुख्य आरोपी पंडित सपकाळे हा साधारण 65 वर्षांचा आहे. तो राजकारणातून बाहेर पडलाय. संजय पवार सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात असून जळगाव जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी विराजमान आहे. राजू तडवईचा दरम्यानच्या काळात मृत्यू झालाय. पण या घटनेची नुसती चर्चा झाली तरी आजही जळगावकरांच्या अंगावर पुन्हा काटा उभा राहतो. कारण त्या काळात शहरातल्या मुलींचं जगणं मुश्किल झालं होतं. त्यांची लग्न ठरत नव्हती आणि तिथं कोणी मुलगी देतही नव्हतं. अनेकांची तर ठरलेली लग्न मोडली होती. जळगावच्या इतिहासात डोकावलं तर पहिल्यांदा समोर येतं ते सलग काही वर्ष महिलांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचं हे प्रकरण. सत्ताधारी नेते, प्रतिष्ठित लोक आरोपी असलेलं आणि त्यांनी घडवलेलं एक भयानक सेक्स स्कँडल केवळ जळगावलाच नव्हे तर महाराष्ट्र आणि सगळ्या देशाला हादरवणारं.